नमस्कार सर्वांना, जय शिवराय. की स- अ, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अ, लाभार्थी यांच्यासाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस या अर्थसंकल्पामध्ये अण्णासाहेब पाटील महामंडळात सातशे पन्नास कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे आणि तसा जे आर सरकारच्या सरकारकडून काढण्यात आलेला आहे. आणि ही खूप मोठी आणि आनंदाची गोष्ट ही आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या लाभार्थ्यांसाठी आहे. आणि त्याच्यामधील अ, जवळजवळ तीनशे कोटीचा निधी हा अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या खात्यावरती सरकारने वर केलेला आहे, अशी माहिती आपल्या अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष आदरणीय नरेंद्र पाटील साहेब यांनी नुकतीच दिली. आणि ही खूप मोठी गोष्ट आहे, कारण बऱ्याच अ, दिवसापासून, बऱ्याच महिन्यांच्या पासून, सहा सात आठ महिन्यांच्या पासून अ, काही लाभार्थ्यांचा व्याज परतावा थांबला होता, ज्यांचे क्लेम अप्रूव्ह आहेत, म्हणजे सेंड फॉर पेमेंट आहेत, परंतु बरेच महिने झाले त्यांच्या खात्यावरती व्याज परतावा महामंडळाकडून दे- देण्यात आला नव्हता. त्याच्यामुळे अशा सर्व लाभार्थ्यांसाठी ही खूप आनंदाची गोष्ट आहे की आता लवकरात लवकर व्याज परतावा मिळेल अशी आपण आशा व्यक्त करूया. लाभार्थ्यांना अडचणी येत होत्या बऱ्याच महिन्यांच्या पासून, कारण की बँकांमध्ये व्याज हप्ता जात होता, बँकाचा लोन असल्यामुळे लाभार्थ लाभ लाभार्थी हवालदिल झाले होते. अशा लाभार्थ्यांना सर्वांना हा दिलासा आहे. त्याच्यामुळं अं, आता काळजी करण्याचं काम नाही मला वाटतंय. आणि लवकरात लवकर लाभार्थ्यांच्या खात्यावरती कसा अं, व्याज परतावा येईल हे महामंडळानं बघणं गरजेचं आहे. अशी आपण विनंती अं, ह्या माध्यमातून महामंडळाला तसेच अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील साहेब यांना करूया. आणि जास्तीत जास्त महाराष्ट्रामधील तरुणांनी अण्णासाहेब पाटील महामंडळाचा लाभ घ्यावा, कर्ज प्रकरण करावेत आणि उद्योग उभा करावेत. जे सांगली जिल्ह्यामधील हा व्हिडिओ बघत असतील, सांगली, सांगलीच्या आसपास अ, अ, जे जिल्हे आहेत त्यांनी आपला annasaheb patil mahamandal कामकाजासाठी, ऑनलाईन कामकाजासाठी माहिती मार्गदर्शनाचं ऑफिस अ, पलूस या ठिकाणी आहे. तुम्ही आपल्या पलूस ऑफिसला भेट देऊ शकता किंवा मी डिस्क्रिप्शनमध्ये खाली कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्याच्यावरती तुम्ही फोन करू शकता किंवा फोन जर उचलला गेला नाही तर तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. तुम्हाला माहिती मार्गदर्शन प्लस कामकाज आपल्या ऑफिसला योग्यरित्या आणि व्यवस्थितरित्या केलं जाईल. त्याच्यामुळं हे जास्तीत जास्त माहिती अ, सर्व लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा, व्हिडिओ शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.